निरोप समारंभामध्ये गाणं म्हणणं एका तहसीलदाराला चांगलंच भोवलेलं आहे. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी तहसीलदाराला तात्काळ निलंबित केलेलं आहे. शिस्तभंगाची कारवाई या तहसीलदारावर करण्यात आलेली आहे. तहसीलदार प्रशांत थोरात यांची नांदेडहून लातूरमध्ये बदली करण्यात आली आहे. त्यानिमित्त उमरी तहसील कार्यालयामध्ये निरोप समारंभाचं आयोजन केलेलं होतं आणि त्यावेळी उमरीच्या तहसीलदाराने खुर्चीमध्ये बसून गाणं गायलं आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि त्यांच्या या कृतीमुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली असा अहवाल जिल्हाधिकारी नांदेड यांनी सादर केला आणि शिस्तभंगाचा ठपका ठेवत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हुस्ना कभी न कभी न आए, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. Thank you.